जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठी मुले व मुली शाळेचा शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या शस्त्रास्त्रे प्रदर्शनात सहभाग. जामखेड येथील महिला शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या शिवकालीन शस्त्रास्त्रे व नाणे प्रदर्शन पाहण्यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठी मुले व मुली या शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांनी सदर प्रदर्शनाच्या माध्यमातून त्यावेळीचे राहणीमान, शिवकालीन शस्त्रास्त्रे, कुलूप, वाघ, वाघनखे, कटियार, तलवारी, चिलखत, बंदुका इत्यादी वस्तूंची माहिती व त्यांचे वापर कशा पद्धतीने केला जातात त्याबद्दलची संपूर्ण माहिती करकंब येथील युगंधर शस्त्र संग्रहालयचे राजेंद्र अनवते यांनी विद्यार्थ्यांना समजावून सांगितली, ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या ऐतिहासिक माहितीत भर पडली आहे. यावेळी नाणी संग्राहक पोपटलाल हळपवात यांच्या हस्ते या प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. सदरचे शस्त्र प्रदर्शन जामखेड येथील डॉक्टर APJ Abdul Kalam वाचनालय, नवीन नगर परिषद शेजारी, जामखेड येथे आयोजित करण्यात आले होते. महिला शिवजन्मोत्सव समिती जामखेड, जगदंब प्रतिष्ठान, राजमुद्रा युवा मंच, शंभूसूर्य मर्दानी आखाडा आणि युगंधर शस्त्रसंग्रह करकंब यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे पूजन आणि अभिवादने झाली. त्यानंतर नाणी संग्राहक पोपटलाल हळपवात यांच्या हस्ते शस्त्र प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी उमेश देशमुख, मुकुंदराज सातपुते, माजी प्राचार्य अनंता खेत्रे, डॉक्टर सागर शिंदे, जगदंब प्रतिष्ठानचे अध्यक्ष संजय काशीद, महिला शिवजन्मोत्सव समितीच्या अध्यक्षा रोहिणीताई काशीद, शंभूसूर्य मर्दानी आखाड्याचे बबलू टेकाळे, सामाजिक कार्यकर्ते व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठी मुलेचे अध्यक्ष नासिर चाचू सय्यद, सागर माकोडे sir, Ambadas Jogdand sir, Kalinda Mhetre madam, More madam, Dhaud madam, Dhawale madam, Zuber Pathan, Raju Bhambe, युवा उद्योजक किरण मुळे, अमोल निमोणकर, किशोर काळे, दीपक सुरसे आदी मान्यवर उपस्थित होते.
जाणारं कुलूप आहे. या ठिकाणी हे फसव्या पद्धतीचं कुलूप आहे, आपण बघू शकता फसवी कुलूप आहे. ब्रिटिश काळातली इस्त्रे आहे. मोठमोठ्या गड किल्ल्यावरती आपण सहलीला जातो तेव्हा तोफा आपण बघतो अशा मोठमोठ्या, तर त्या तोफे टाकायचे त्या तोफ आहेत. या ठिकाणी बघू शकतो आपण या बळी देण्याच्या कुऱ्हाडी आहेत. बळी देण्यासाठी किंवा समोरच्या जर एखाद्या व्यक्तीने अन्याय अत्याचार केला तर त्याचा हातपाय तोडण्यासाठी अशा पद्धतीचा कुऱ्हाडीचा उपयोग केला जायचा. शासन करण्यासाठी अशा मोठ्या कुऱ्हाडी वापरल्या जायचा. हत्तीचा पाय तोडण्यासाठी अशा कुऱ्हाडी वापरल्या जायच्या. या महाराष्ट्राच्या कुऱ्हाडी आहेत, त्याला आपण फरशी म्हणतो. या ठिकाणी याचं शस्त्र आहे, म्हणजे मोठ्या प्राण्यांचा बळी दिला जायचा त्यांचं शस्त्र आहे. समोर अडकित्याचे प्रकार आहे, हे अडकित्याचे प्रकार आहे, छुपे शस्त्र आहे. या ठिकाणी गुप्ती शस्त्र आहे. पट्टीसा म्हणजे पट्टीसारख्या आकाराची सरळ तलवार आहे. मावळ्यांच्या ह्या ठिकाणी तलवार आहेत. जे मावळे पायदळाशी युद्ध करायचे त्यांच्या ह्या तलवारी. या ठिकाणी सापाच्या आकाराची सर्पिणी तलवार आहे. हे विजयनगरचं हिंदू साम्राज्य, त्या साम्राज्यात वापरलेली प्रमुख शस्त्र आहे. एक विजयनगर कट्यार आणि दुसरा विजयनगर पट्टा. तर ह्याचं बघा तुम्हाला उदाहरण या ठिकाणी इतिहास पुरावा प्रमाण या ठिकाणी शिल्पाचं दिलेलं आहे. या ठिकाणी पूर्वी महाराजांच्या काळामध्ये अशी पत्र लिहिली जायची, तर ही महाराजांच्या काळात लिहिलेल्या पत्राची कॉपी आहे. ह्याला बघा ही लिपी भाषा कुठली समजते का? मोडीमध्ये लिहिलेलं हे पत्र आहे. या ठिकाणी मराठ्यांच्या कट्यारी म्हणजे महाराजांच्या मावळ्याने वापरलेल्या कट्यारी या ठिकाणी, याला जोड नाही, वन पीस आहे. या ठिकाणी चिमटा कट्यार आहे. या ठिकाणी संभाजी महाराजांनी 21 फुटाला लिहिलेलं दानपत्र आहे की एका पंडिताला लिहिलेलं 21 फुटाचं दानपत्र. या ठिकाणी ढाल आहे. ढाल मावळ्यासाठी किती महत्वाची होती आपल्याला माहिती आहे ना. बघा मर्दाची तुटली बघा रे ढाल, रक्तानं शरीर झालं लाल, हाताला गुंडाळी तो शाल, झेली तो वार वार बघा तलवार. तानाजी महाराजांची ढाल तुटली, डोक्याचा गुंडाळा त्यांनी हाताला गुंडाळला, पण त्यांचा त्या ठिकाणी हात तुटला आणि तानाजी महाराज ठिकाणी मारले गेले. म्हणून ढाल किती महत्वाची होती एका मावळ्यासाठी ते आपल्याला तिथे बघायला मिळतंय. महाराष्ट्राचं राज्यशस्त्र कोणतं आहे? तुम्हाला उद्या प्रश्न पडेल की महाराष्ट्राचं चिंबटिंब हे राज्यशस्त्र आहे, कोणतं शस्त्र आहे? दांडपट्ट्याला गेल्या वर्षी महाराष्ट्र सरकारनं राज्य शस्त्राची मान्यता दिलेलं हे दांडपट्टा ओरिजिनल या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट विदेशी पाता असलेला दांडपट्टा बघायला मिळतोय. या ठिकाणी हे अंगावरती घालायचं हे चिलखत आहे. शिवाजी महाराजांनी अफजल खानाला भेटायला गेले त्यावेळेस अशा पद्धतीने चिलखत घातलं होतं आणि महाराजांच्या हातामध्ये अंगठीप्रमाणे लपवलेली वाघनखं होती. त्या वाघनखांनी अफजल खानावरती महाराजांनी हल्ला केला. स्वतःची मान पकडलेली सोडून घेतलेली बिचवेने अफजल खानाचं पोट खाल्लं, त्याचा कोथळा बाहेर पडला. तर या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी समोर आहे विजयनगरचं अजून एक शस्त्र आहे, त्याला नायर तलवार म्हणतात. तर त्या नायर तलवारीवरती चार शरब आणि दोन कीर्तिमुख कोरलेली अशी शुभसंकेताची नायर तलवार आहे. या ठिकाणी सुवर्ण जडित म्हणजे सोन्याचं काम केलेली या ठिकाणी तलवार बघायला मिळते. समोर बघू शकता मराठा वक्रतोप तलवार आहे. शिवाजी महाराजांची विदेशात असलेली ती जगदंबा तलवार आहे. महाराजांचं हयात असताना काढलेलं चित्र आहे. या चित्रातील महाराजांच्या पट्ट्याचं नाव यशवंत आहे. हातामध्ये भवानी तलवार आहे, कमरेला कट्यार आहे. समोर बघू शकता ह्याच त्या तलवारी आहेत महाराजांच्या काळात युद्धात वापरलेल्या. महाराज.